निलावती मॅडम अनम्यूट करायचंय. आपला परिचय द्या.
आवाज येतोय सर?
एकदम भारी आवाज येतोय तुमचा.
Good morning sir.
Good morning. कुठून बोलताय?
अ, नवी मुंबई सर, रायगड जिल्ह्यात पनवेलवरून.
रायगड, नवी मुंबई, पनवेल. ओके. आणि बाय बॅकग्राऊंड काय करता आपण?
हा. अ, काय नाही सर, गृहिणी आहे.
गृहिणी आहात. आणि कधीपासून जॉईन झालाय गोल्डन स्टार फॅमिली सोबत?
हो. अ, बावीस फेब्रुवारी पासून.
बावीस फेब्रुवारी म्हणजे एक महिना होऊन गेला आपल्याला. ओके.
हो सर, पण म्हणजे
कशासाठी जॉईन केलं बरं एक महिन्यापूर्वी?
अ, वजन कमी करण्यासाठी.
ओके. आणि त्या वजनाबरोबर काही डिसऑर्डर होते का?
हो सर, भरपूर आजार होते.
काय काय होते?
अ, एका पायाची टाच दुखत होती.
ओके.
पूर्ण अंग सुजलेलं होतं.
ओके.
आणि आळस खूप होता, म्हणजे मी दिवसात चार पाच घंटे झोपायची.
दिवसभरात चार पाच घंटे झोपत होतात आणि रात्री?
आणि संध्याकाळी मग झोपणंच येत सर मला, कारण त्या आजाराने गोळ्या खाऊन खाऊन एकदम सुस्ती चढलेली.
कधीपासून होता बरं हा आजार तुम्हाला सगळे?
म्हणजे मला मुळ्याचा त्रास होता ना, पहिलं ऑपरेशन झालेलं आहे माझं.
म्हणजे मुळव्याधचा पण त्रास होता?
हा, पाच वर्षापासून सनी तर ऑपरेशन केलं होतं, तेव्हापासून ते गोळ्या औषधं खाऊन खाऊन सर्व शरीरच जड भारी झालं होतं.
म्हणजे अंगावरती सूज आली होती, झोप येत होती, टाचा दुखत होत्या.
हो. हो.
हे सगळं तुमचं चार पाच वर्षापासून झालं होतं.
हो, परत जेवलेलं पचन होत नव्हतं.
पचन बी होत नव्हतं, म्हणजे खायचं मग कशाला?
हो, खाल्लं की ते लगेच उलटी होत होती पाच दहा मिनिटात.
ओके.
हा.
आणि मग हे सर्व चॅलेंजेस अजून काही होतं का तुम्ही विसरायचं सांगायचं?
नाही. <laughs>
कारण की मी पुढचं बोलायला लागलो तुम्ही विसरून जाताल, झालं एवढंच होतं. ओके, एवढे सारे त्रास होते आणि मग तुम्ही एक महिन्यापूर्वी बावीस फेब्रुवारीला या गोल्डन स्टार फॅमिली सोबत जॉईन झालात.
हो.
तर त्यानंतर मग तुम्ही सकस संतुलित आहार घेतला का?
सर एक मार्च पासून चालू केलं. अगोदर मी जॉईन झालते पण मला ते होत नव्हतं वर्कआउट करायला, पाच नाही तर दहा मिनिटच करायची मी.
ओके. पाच नाही तर दहा मिनिटच करायचा आणि मग एक मार्च पासून तुम्ही सकस संतुलित आहार चालू केला.
तर मग
तर
हो, घेतला तेव्हापासून मग कंटिन्यू चालू केलं.
कंटिन्यू चालू केलं. तर मला सांगा मग त्यामध्ये तुम्हाला एक मार्च पासून ते आता थोडक्यात अठ्ठावीस म्हणजे एक महिना झालायच, तर काय तुम्हाला बेनिफिट जाणवलं बरं त्याच्यामध्ये तुम्हाला?
हो. त्यामध्ये सर आता माझे टाच दुखायच्या राहून गेल्या.
ओके.
उलटी वगैरे होत होती जेवण झाल्यावर, ते बंद झालं. परत अंगावरची पूर्ण सूज उतरली, झोप बंद झाली दिवसाची.
क्या बात आहे. म्हणजे आता झोपत नाही का पाच सहा तास?
नाही, पाच सहा तास ना दहा वीस मिनिटं पण नाही आता.
आणि शरीरावरती पूर्ण सूज कमी झाली?
हो.
आणि जेवण केल्यावर उलटी होत होती तुम्हाला?
हो, जेवलं की लगेच असं वाटायचं कधी मी आता उलटी करते.
म्हणजे अन्न पचन होत नव्हतं म्हणून ऍसिडिटीचा त्रास होता थोडक्यात तुम्हाला.
अ, हां.
ओके, मग हे सगळं कमी झालं तुमचं, आता नॉर्मल झालंय?
हां. हो, हे आजार पूर्ण कमी झाले सर.
किती दिवसामध्ये झाले बरं हे? आता अठ्ठावीस दिवस तर झालेत, परंतु तुम्हाला बदल किती दिवसात जाणवला सुरुवातीला?
ते आठ दिवसानंतर सर, आठ दिवस म्हणजे मला एवढं हे काय जाणवलंच नाही.
आठ दिवस काही जाणवलं नाही, पण आठ दिवसानंतर तुम्हाला खूप भारी वाटायला लागलं.
हो, खूप भारी म्हणजे मग मी एक दिवस पण वर्कआउट करायला सोडलं नाही.
कारण की तुम्हाला रिझल्ट दिसला, ह्याच्याने काहीतरी होतंय बाबा.
हां.
ओके, तर खूप खूप अभिनंदन. आणि वजनामध्ये काही बदल झालाय का?
हो सर, पाच किलो वजन कमी झालं.
काय सांगताय? हे सगळं तर बेनिफिट मिळाला आणि वजन पण पाच किलो कमी झाले.
हो. हो सर.
मग तर लयच भारी.
हां.
मग काय सर काय करतात तुमचे?
अ, मिस्टर ड्रायव्हर आहेत सर.
मग हे सगळे त्रास कमी झाले, मग ते तुमच्या घरातलं वातावरण पण बदललं असेल.
हो, म्हणजे माझ्या मिस्टरांनीच तर एवढं म्हणजे करायला लावलं. मी नकोसच म्हणत होते. मला आता पहिल्यापासून ते आज आजाराने एकदम माझं मन सुस्त झालेलं. मला असं काहीच करावसं वाटत नव्हतं ना.
हा हा हा
पण त्या अ, ते मनोहर लोखंडे कोच माझे सर त्यांनी आणि त्या सरांनी, माझ्या मिस्टरांनी जास्त तिघांकडून मला म्हणजे करूनच घेतलं माझ्याकडून आणि मग हळू-हळू ते बदल व्हायला लागले, तर मला बी करावसंच वाटू लागलं.
क्या बात आहे. म्हणजे ह्यांनी तुम्हाला करायला लावलं,
हो, घरच्यांनी सर्वांनी म्हणजे हे केलं. <chuckles>
तुम्हाला तुमची इच्छा नव्हती करायची.
नाही, म्हणजे मला एकदम मला वाटायचं नको रे गोळ्या हे खाऊन ते माझं लय एकदम माझी मनस्थितीच जाग्यावर नव्हती.
ओके, तुमची मनस्थिती जागेवर नव्हती म्हणून तुम्हाला करू वाटत नव्हतं.
हां.
तर हा जो बदल झालाय तुमच्यामध्ये, हा बदल कशामुळे झालाय असं वाटतंय बरं आता तुम्हाला?
हो. हां. आता वाटतं वीस टक्के वर्कआउट, परत सतत संतुलित आहार ऐंशी टक्के आणि सरांचं मार्गदर्शन, कोचचं मार्गदर्शन, माझे मिस्टर बी भरपूर काळजी घेतात सर.
क्या बात आहे. सर पण काळजी घेतात तुमची आणि त्याच्यामुळे तुमच्यामध्ये एवढा सुंदर असा बदल तुम्हाला जाणवतोय.
हो.
तर खूप खूप अभिनंदन. एका महिन्यामध्ये मॅडमला त्यांचा जेवण केल्या उलट्या होत होत्या त्या कमी झाल्या, पाच किलो वजन कमी झालंय, अंगावरची सूज कमी झाली आणि आता एक तास व्यायाम पण करतायत, बरोबर आहे?
हो, हो. हो.
क्या बात आहे. खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. या ठिकाणी मी डिस्क्लेमर देईल की हा मॅडमचा वैयक्तिक बदल आहे आणि त्यांनी सांगितलं की ऐंशी टक्के जगातील नंबर वन सकस संतुलित आहार त्यांनी यूज केला, वीस टक्के वर्कआउट केला गोल्डन स्टार फॅमिली सोबत आणि त्याबरोबर कोचचं मार्गदर्शन घेतलं योग्य पद्धतीने. त्यांच्या मिस्टरांनी त्यांना मोटिवेशन दिलं की करा तुम्ही, केलं तर बदल होऊ शकतो आणि त्यांचे मनोहर लोखंडे कोच आहेत, त्यांनी सुद्धा गायडन्स केलं आणि त्यांच्यामध्ये आज एका महिन्यात एवढा सुंदर असा बदल झालाय. काय सांगाल मॅडम, हा एक महिना आणि मागचे जे त्रासातले किती वर्ष होते तुमचे?
मागचे पाच वर्ष होते सर. आता एक महिन्याने त्याची बरोबरी करून दाखवली.
क्या बात आहे. म्हणजे पाच वर्ष त्रासातले एका महिन्यामध्ये तुम्ही चांगलं जीवन जगायला सुरुवात झालात, खुश झालात, आनंदी झालात. म्हणजे किती चांगल्या पटीने बदल झालाय.
हो.
अजून किती फॅट लॉस करायचे बरं?
अजून तीस किलो सर.
वाटतं का होऊ शकतो आता या ठिकाणी वजन कमी?
हो सर, होऊ शकतं आता आणि करणार पण मी ते.
क्या बात आहे. तर आता कॉन्फिडन्स, आता त्या स्वतः करणार आहेत. अगोदर त्यांना बळजबरी करायला लावलंय, परंतु आता त्या स्वतः करणार आहेत.
हो.
तर यस, खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. या ठिकाणी मी डिस्क्लेमर देईल की मॅडमचा हा वैयक्तिक बदल आहे, व्यक्तिपरत्वे प्रत्येकामध्ये वेगळ्या प्रकारे बदल होऊ शकतो. धन्यवाद मॅडम, तुमच्याशी बोलून खूप छान वाटलं आणि खूप सुंदर असा बदल झालाय तुमच्यामध्ये.
हो.
तर अशाच शुभेच्छा पुढील फॅट लॉसच्या.